Prashant Raul. आपण आज रविवार 7 एप्रिल या ठिकाणी एक अवेअरनेस कॅम्पेन करतोय. सोनम वांगचुक हे जे आज पश्चिमा मार्च करणार होते, ठीक आहे, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण इथे आहोत. आणि त्यांनी या आजच्या कार्यक्रमाचं जे मेन थीम त्यांनी सांगितलं तर तेच होतं की विकासाच्या नावाखाली विनाश. आपण आता हे जे काही 2015मध्ये सस्टेनेबल गोल्स ठरले होते, तर 13 नंबरचं, 14 नंबरचं, 15 नंबरचं आणि 16 आणि 17 हे देखील पाच खूप इम्पॉर्टंट गोल्स आहेत. 13 नंबर सांगतं तुमचं की क्लायमेट ॲक्शन्स तुम्हाला काय घ्यायचे आहेत. त्यानंतर पाण्याखालचं जीवन, जमिनीवरचं जीवन आणि न्याय आणि शांतता आणि कोलॅबरेशन्स हे खूप गरजेचं आहे. आज पिंपरी चिंचवड जे स्ट्रगल करते ते मेन शुद्ध हवेसाठी, शुद्ध पाण्यासाठी. काल देखील जी या प्रकारची औद्योगिक कचऱ्याला आग लागली किंवा आपण इंद्रायणी पवनेचं सगळं पोल्युशन बघतोय, ह्याच्याबाबत लोकांना अवेअर करणं गरजेचं आहे. आणि हे जे 17 सस्टेनेबल गोल्स आहेत हे ॲग्री झालेले आहेत आणि त्याच्यावरती आता आपण बरोबर मिडवे आलेलो आहोत. 2015 ते 2030 मध्ये हे सगळे अचीव्ह करणं गरजेचं होतं, पण आपण आता बरोबर 2024 मध्ये आहोत, मध्यापेक्षाही पुढे आलेलो आहोत, पण याच्यावरती काम झालेलं दिसत नाहीये. ह्याबाबत लोकांना, प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना आपल्याला जागरूक करायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही आज इथं थांबलेलो आहे. धन्यवाद.